गोळीबाराची घटना घडलेली आहे संबंधित व्यक्ती जखमी कशी घटना करीम जालना पोलीस स्टेशन हद्दीत अंदाजे सव्वा आठ साडेआठ दरम्यान एका व्यक्तीवर फायरिंगची घटना घडलेली आहे चरण रायमल्लू असा हा व्यक्तीचं नाव आहे त्याला एक खासगी रुग्णालयामध्ये भरती केलेला आहे त्याची स्थिती चिंताजनक आहे दोन ते तीन बुलेट इंजरी त्याला असू शकते आता सगळी पोलीसची मी स्वतः विजिट केलेला आहे डी वाय एस पी तीन पी आय आणि इतर अधिकारी कर्मचारी या पूर्ण घटनाचा आता शोध येत आहेत सर कशातून घटनाची प्राथमिक माहिती आली आतापर्यंत काहीच सांगणार म्हणजे योग्य राहणार नाही घटना घडली आहे अजून जोपर्यंत आरोपी आयडेंटीफाय होत नाही तोपर्यंत पुढच्या सांगता येणार किती ना आरोपी होती आणि कशा प्रकारची घटना प्रायमाफेसी एका मोटर एका कुठली तरी मोटरसायकल किंवा स्कूटीवर आले दोन ते तीन दोन असेल दोन किंवा तीन ॲज ऑफ नाव सांगता येणार नाही तोपर्यंत तो एकटा होता त्याच्या मोटरसायकलवर होता सर काय कारण वगैरे हो काही कळलं अजून आमचं डिटेक्ट नाही झालाय ना आता लेटेस्ट एकच झालाय आरोपी निष्पन्न झाल्यावर हे सगळा कळेल कोणी केला काही काय हा कदीम जालना पोलीस स्टेशन हातीतला आहे घाटी रोड परिसर म्हणतो आपण प्रकृती चिंताजनक आहे प्रकृती चिंताजनक आहे आणि डॉक्टर सगळा त्यांचा करता okay. Okay. हिंदी हिंदी, हिंदी.